नमस्कार. आपण आज महापरिनिब्बाण सुत्तावर आधारित भगवान बुद्धांच्या अंतिम दिवसांवर एक सखोल चर्चा करणार आहोत.
हो, त्यांचे शेवटचे उपदेश आणि महापरिनिर्वाण या सगळ्याबद्दल बोलूया.
बरोबर. उद्देश हा की त्या प्रवासातले मुख्य विचार आणि घटना समजून घेणं. सुरुवात कुठून करायची? कदाचित राजा अजातशत्रूपासून.
चांगली सुरुवात आहे. मगध राजा अजातशत्रू, त्याला वज्जींवर आक्रमण करायचं होतं.
हो.
पण तेव्हा बुद्धांनी वज्जींच्या यशाची 7 कारणं सांगितली. सत्ता अपरिहाणीय धम्म म्हणतात त्याला.
अच्छा, अपरिहाणीय म्हणजे ज्यामुळे पतन होत नाही.
अगदी. म्हणजे ते एकत्र येतात का, एकजुटीने निर्णय घेतात का, कायदे पाळतात का, ज्येष्ठांचा आदर, स्त्रियांचं संरक्षण, धार्मिक स्थळांचा मान आणि जे अर्हत आहेत त्यांचं रक्षण, हे सगळं.
म्हणजे जोपर्यंत हे करतील तोवर त्यांची वाढच होईल.
बरोबर. बुद्धांनी हेच स्पष्ट केलं. त्यांची फक्त प्रगतीच होईल, पतन नाही.
म्हणजे फक्त लष्करी बळ नाही, तर सामाजिक आणि नैतिक एकतेवर जास्त भर होता बुद्धांचा.
अगदी.
हां.
आणि हीच कल्पना पुढे नालंदामध्ये सारीपुत्तांच्या बोलण्यात पण दिसते.
हो का? सारीपुत्तांचा तो विश्वास.
हो, अढळ विश्वास की भूतकाळ, वर्तमान किंवा भविष्यकाळात बुद्धांपेक्षा श्रेष्ठ कोणी नाही आणि होणार नाही.
पण ही केवळ श्रद्धा नव्हती ना?
नाही, ते धर्म अन्वय म्हणजे धर्मातला समान धागा ओळखण्यावर आधारित होती.
अच्छा.
त्यांनी उदाहरण दिलं की जसं शहराच्या रक्षकाला माहीत असतं की शहरात प्रवेश मुख्य दरवाजानेच होतो, तसंच सर्व बुद्ध 5 निवरण म्हणजे अडथळे दूर करून, 4 स्मृती प्रस्थानांवर मन स्थिर करून आणि 7 बोध्यंग विकसित करूनच बुद्धत्वाला पोहोचतात.
म्हणजे त्यांची श्रद्धा ज्ञानावर आधारित होती, केवळ IQ माहितीवर नाही.
बरोबर, हे खूप महत्वाचं आहे.
खरंय. आता हे झालं भिक्खूंबद्दल वगैरे, पण सामान्य उपासकांसाठी काही मार्गदर्शन होतं का? पाटलीग्राममध्ये काहीतरी उपदेश दिला होता ना?
हो, दिला होता. तिथे त्यांनी आचरणाच्या परिणामांबद्दल सांगितलं, चांगलं आणि वाईट आचरण.
काय परिणाम?
म्हणजे बघा, दुराचाराचे 5 तोटे सांगितले. संपत्तीचा नाश होतो, वाईट कीर्ती पसरते, समाजात वावरताना भीती वाटते, मृत्यूसमयी गोंधळ उडतो आणि मृत्यूनंतर दुर्गती मिळते.
आणि चांगल्या आचरणाचे?
त्याचेही 5 फायदे. संपत्ती वाढते, चांगली कीर्ती होते, आत्मविश्वास येतो, मृत्यू शांतपणे येतो आणि स्वर्ग मिळतो.
<laughs> अगदी स्पष्ट.
एकदम व्यवहारिक मार्गदर्शन आहे तर.
बरं, यानंतर मग बुद्धांच्या प्रवासातला पुढचा टप्पा, त्यांचं आजारपण, वेलुव गावातलं.
हो, ते खूप आजारी पडले होते गंभीरपणे, पण त्यांनी ते सहन केलं.
कसं?
स्मृती आणि संप्रजन्य म्हणजे पूर्ण जागरूक राहून विलक्षण मानसिक शक्ती होती त्यांची.
अच्छा. आणि बरे झाल्यावर त्यांनी एक मोठा निर्णय घेतला नाही का? चपाल चैती इथे.
अगदी. तिथे त्यांनी आयु संस्कार सोडण्याचा निर्णय घेतला.
आयु संस्कार म्हणजे जगण्याची इच्छा.
जीवनशक्ती.
हो.
ती नैसर्गिक जीवनशक्ती ती सोडली आणि घोषित केलं की 3 महिन्यात परिनिर्वाण होईल.
आणि तेव्हा भूकंप झाला होता म्हणे.
हो, आणि बुद्धांनी त्याची 8 कारणं सांगितली. त्यात हे आयु संस्काराचा त्याग हे सुद्धा एक कारण होतं.
बापरे.
मग त्यानंतर पावा इथे चुन्न लोहाराकडे त्यांचं शेवटचं जेवण झालं, सुकर मद्धव.
हो, त्या पदार्थाबद्दल काही वेगळी मतं आहेत, पण ते खाल्ल्यावर त्यांना पुन्हा त्रास सुरू झाला, खूप तीव्र.
पण तरीही त्यांनी चुंदबद्दल करुणा दाखवली.
निश्चितच. त्यांनी आनंदाला सांगितलं की चुंदला कोणी दोष देऊ नये, उलट त्याला सांगावं की त्याने मोठं पुण्य कमवलं आहे.
पुण्य.
हो.
बुद्ध म्हणाले 2 भोजनं खूप पुण्यकारक असतात. एक जे बुद्धत्व मिळण्याआधी मिळतं आणि दुसरं महापरिनिर्वाणा आधीचं. चुंदने ते दिलं.
किती मोठी करुणा, त्या अवस्थेतही दुसऱ्याचा विचार.
हो ना. मग ते कुसीनाराला पोचले, हिरण्यवती नदी पार केली आणि मल्लांच्या शालवनात 2 शालवृक्षांच्या मध्ये थांबले.
आणि तिथे निसर्गाने पण साथ दिली म्हणतात.
हो, अकाली फुलं आली शालवृक्षांना, दिव्य संगीत ऐकू येऊ लागलं. पण बुद्ध काय म्हणाले?
काय?
की ही खरी पूजा नाही, खरी पूजा म्हणजे धर्माप्रमाणे वागणं.
खरंय. तिथेच त्यांना सुभद्रा भेटला ना, तो परिव्राजक.
हो, सुरुवातीला त्याला अडवलं होतं, पण बुद्धांनी बोलावून घेतलं. तो त्यांचा शेवटचा शिष्य ठरला.
त्याला काय उपदेश दिला?
त्याला सांगितलं की जिथे आर्य अष्टांगिक मार्ग आहे तिथेच खरे श्रमण मिळतात. त्याने लगेच धम्म स्वीकारला आणि तो अर्हंत झाला.
आणि मग?
बुद्धांचे अंतिम शब्द.
हो, त्यांनी भिक्खूंना एकत्र बोलावून सांगितलं, हंत भिक्खवे अमंतयामी वो वयधम्मा संखारा अप्पमादेन संपादेथ.
याचा अर्थ काय?
भिक्खूंनो ऐका, सर्व संस्कार म्हणजे निर्माण झालेल्या गोष्टी या नाशवंत आहेत, त्यांचा स्वभावच आहे नाश पावणे. म्हणून प्रमादरहित होऊन म्हणजे जागरूक राहून आपलं ध्येय साध्य करा. हे त्यांचे शेवटचे शब्द.
आणि मग?
मग ते ध्यानाच्या खोल अवस्थांमधून गेले आणि शेवटी अनुपादिशेष निर्वाण धातूमध्ये विलीन झाले, म्हणजे महापरिनिर्वाण.
त्या क्षणी पुन्हा भूकंप झाला. ओ, देव आणि शिष्य शोकमग्न झाले. तेव्हा देवराज इंद्राने एक गाथा म्हटली.
कोणती?
अरे, संस्कार हे उत्पन्न आणि नष्ट होणारे आहेत. उत्पन्न होऊन जे नष्ट होतात त्यांचं शांत होणं हेच खरं सुख आहे. किती खरं आहे हे.
अगदी अनित्यतेचा सिद्धांत. मग त्यांच्या अस्थिधातूंचं काय झालं? काही वाद झाला होता ना?
हो, थोडा वाद झाला होता वाटपावरून, पण द्रोण नावाच्या एका ब्राह्मणाने मध्यस्थी केली.
आणि
त्याने 8 समान भाग केले. मग त्या 8 ठिकाणी स्तूप उभारले गेले. नंतर कलशावर एक स्तूप, कुंभस्तूप, आणि राखेवर पण एक स्तूप, अंगार स्तूप उभारला गेला.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की बुद्धांच्या अंतिम दिवसात सुद्धा त्यांची शिकवण तीच होती, अनित्यता, करुणा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धर्माचं आचरण.
बरोबर. महापरिनिब्बान सुत्त म्हणजे केवळ शेवटच्या क्षणांचं वर्णन नाही, तर त्यांच्या पूर्ण शिकवणीचं सार आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
कोणता?
ज्या प्रकारे बुद्धांनी स्वतःच्या आजारपणाला आणि मृत्यूला स्वीकारलं, अगदी जागरूकपणे, आणि इतरांनाही अप्रमादाने ध्येय साधायला सांगितलं. त्यातून आपल्यालाही आपल्या जीवनातल्या दुःखांना सामोरं कसं जायचं आणि त्यापलीकडे जाण्याचा मार्ग कसा शोधायचा यावर विचार करायला हवा, नाही का?
अगदी. हाच विचार घेऊन आपण आज थांबूया.